स्वातंत्र्य सैनिकांना प्रशिक्षण देणारा व्यक्ती म्हणून लहुजी साळवे यांची ओळख आहे. त्यांच्या तालमीत कोणते स्वातंत्र्य सैनिक निर्माण झाले याची माहिती आज आपण घेणार आहोत. मी सुयोग देशमुख, आपण पाहत आहात Kissedar. लहुजी साळवे एक भारतीय क्रांतिकारक होते. त्यांना krantiguru म्हणूनही ओळखले जाते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1718 साली पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या नारायणपूर या गावी झाला. लहुजींचे आजोबा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकाळात पुरंदर किल्ल्याचे संरक्षण करत होते. त्यांच्या कामगिरीमुळे शिवाजी महाराजांनी त्यांना राऊत ही पदवी दिली होती. त्यांच्यानंतर लहुजींचे वडील राघोजी हे पेशव्यांच्या सैन्यात काम करत होते. त्यांचा परिवार हा पराक्रमी पुरुषांचा परिवार म्हणून ओळखला जात होता. या पूर्वजाकडून लहुजींना सर्व प्रकारचे हत्यार, व्यायाम आणि युद्धकलेचे प्रशिक्षण मिळाले. या दरम्यान 1817 साली पेशवा आणि इंग्रजांच्या युद्धामध्ये लहुजी आपल्या वडिलांसोबत सहभागी झाले. दुर्दैवानं त्यांचे वडील राघोजी हे या युद्धात मारले गेले आणि पेशवाई हे युद्ध हरले. या घटनेचा लहुजीवर मोठा प्रभाव पडला. इंग्रजांना या देशातून हाकलायचे असेल तर आपल्याला शारीरिकदृष्ट्या सुदृढ आणि जहाल मतवादी विचारांचे युवा निर्माण करावे लागतील असे वाटल्याने लहुजींनी 1822 साली पुण्यामध्ये एक तालीम सुरू केली. त्यात युवकांना लढाईचे कौशल्य आणि शारीरिक व्यायामाचे प्रशिक्षण देत असत. या तालमीच्या विचारधारेने आकर्षित होऊन देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे युवक त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागले. त्यात लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर आणि महात्मा फुले यांच्यासारखे स्वातंत्र्य सैनिक त्यांच्याकडून प्रशिक्षण घेऊ लागले. ज्याप्रमाणे प्रत्येक संस्थेच्या प्रमुखाला काही पदवी मिळते, त्यानुसारच तालमीच्या प्रमुखाला वस्ताद म्हटले जाते. त्यामुळे लहुजी साळवे यांना वस्ताद नावाने ओळखले जाऊ लागले. येणाऱ्या काळात त्यांच्या तालमीतले अनेकजण क्रांतिकारक झाले. त्यामुळे त्यांना krantiguru ही पदवीही पुन्हा मिळाली. लहुजींनी महात्मा फुले यांच्या दलित उद्धारात सर्वतोपरी सहकार्य केले. फुले यांनी जी महिलांसाठी आणि मुलींसाठी जी शाळा काढली होती त्यामध्ये लहुजींनी आपली पुतणी मुक्ता हिचा प्रवेश घेतला आणि तिला शाळेत पाठवले. फुले यांच्या शैक्षणिक कार्यास लहुजींनी भक्कमपणे पाठिंबा दिला. फुले यांच्या मिरवणुकीत ते आपल्या तालमीतील काही जो काही पैलवान होते त्यांना सोबत घेऊन जात असत आणि फुल्यांना संरक्षण देत असत. पुढे 1881 साली वृद्धापकाळाने लहुजींचे निधन झाले आणि या लढ्यात त्यांनी मोठे योगदान दिले. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला व्हिडिओ लाईक करून आणि कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.